मी आंतरमानितच तो बसून ये तो काय लाल केले बाय उलट सांगतो तो मला शिंदे साहेबाचा सन्मान मराठीने सहा महिने केला एक दो दिवस के के दोन दिवस नाही शिंदे साहेबाचा शब्दाचा सन्मान सहा महिने केला एवढ्या मुख्यमंत्र्याचा पंच्याहत्तर वर्षात कुणीच केला नसल त्यांनी तीस दिवस मागायचे आपण चाळीस दिवस द्यायचे त्यांनी दोन महिने मागायचे आपण अडीच महिने द्यायचे त्यांनी एक महिना मागायचा आपण पुन्हा दीड महिना द्यायचा त्यांनी तीन महिने मागायचे आपण साडेतीन महिने द्यायचे असे सहा महिने त्यांच्या शब्दावर आपण वेळ दिला तुम्ही आरक्षण दिलं का नाही दिलं माझ्या मराठा समाजाची फसवणूक करता तरी मराठा समाजाला वाटलं शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते मी सुद्धा म्हणत होतो आरक्षण देतील तर शिंदे साहेब ते शिंदे साहेब काय म्हणतात माहिती का त्या देवेंद्र फडणवीच्या नादा ते म्हणते धरांगे पाटलाला पाटलाचं मला काही देणं घेणं नाही दुसरं काय म्हणतात परत जेव्हा लिमिट तोडतो त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करतो मा आणि तुम्ही अरे काय झोपी देतो तुम्ही मी बी सांगून टाकलं ग जेव्हा मर्यादा तोडतो त्याचा मराठा करेक्ट कार्यक्रम करतो शिंदे साहेबांची एवढी इज्जत मराठा समाजात होती ते फुटू कोणत्या पक्षात जो काय करू मराठ्याला त्याचं नव्हतं देणं गेलं त्यांच्या इमानदारीचं देणं घेणं मराठा समाजाला होत की हा माणूस दे दिवशी ते शब्द वापरल्यामुळं मराठा समाजाच्या शिंदेसाहेब एवढे नजरेतून उतारलेत की प्रचंड नजरेतून उतारले ही खूप मोठी चूक साहेबांनी केली मी बोललो कुणाला त्याला तुम्ही कशाला मध्ये बोलले मी मित्र मित्र निमित्त नसतो मी माझ्या समाजाकडून प्राण नाही घेत तुमच्याकडून तुम्ही चुकला की जोडाच मी सोडणारच नाही मला जात मोठे माझ्या तुम्ही नाही तुम्ही काय देणार आहे काय दिलंय केसेस दिल्या का आम्हाला काय दिलं तुम्ही पंच्याहत्तर वर्ष झालं तुम्ही देतो देतोय म्हणताय काय दिलं कोणाला उलट या पंच्याहत्तर वर्षातले सगळे पक्षाचे नेते आपल्याच बाप जातीने मोठे केले नाही तर जरा वीस वर्ष मागे जाऊन बघा यांना मोटरसायकल तरी होती का जे आमदार मंत्री झालेत नाही यांचा पंचवीस पंचवीस तीन तीस वर्षाचा इथे असता बघा आपल्या जेव्हा एवढे मोठे झालेत यांच्याकडे गाड्या घोड्या बंगले यांचे पूर दीड किलोमीटर त्यांचा गाडीचा टायर वाजल्या आवाज येतो एवढ्याला गाड्या कोणाची वारत्या पहिल्यांदा तो पाच पंजाला जाऊन मोटरसायकल होती लोकांच्याच पहिले चोरून येत होता देव तू आयकडे इतकं गावाला आलं कुठून या काही गी आमच्या जेवा आणि तो आता आमच्याच पोरांचे पुढचे पाडणार तुम्ही नाहीत बघा तुम्हाला भांडायलाच पाहिजे काय कामाचे तरी हे लोक तुम्हाला कशा पोहर तेल मीठ घेऊन देतात ते तुमचा संसार तुम्हाला काय आत्मतीर्ता यांच्या पुढं तुमच्या पोराला आयुष्यात आरक्षण द्या तुमचे पोरा अधिकारी बनते ना आय एस आय पी एस कॉलर टाईप करून तुम्ही वेळ काय तुम्हाला कोणत्या नेत्यापुढे पुढे आत्महत्याची गरज आहे हे महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत ना त्या पक्षातले सगळे नेते आपल्या लोकांनी मोठे केले ते झाला के। साहेब त्याचा आज आहे त्याचं पोरग साहेब भले साहेब करून फुलेत तुम्ही लई मोठी कामात धामाचे बारा वर्षी त्या झाल्यात हे कामा धामाच्या सगळे